नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये निरूपण असलेल्या आणि मनापासून थोडं काही किंवा A Dialogue with Our Mind या चॅनलनं प्रकाशित केलेल्या या मालिकेमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा एकोणचाळीसावा श्लोक. श्रद्धावान् लभते ज्ञानं तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानं लब्ध्वा परां शांतिं अचिरेणाधिगच्छति. श्रद्धाळू, ज्ञान साधनेला तत्पर आणि जितेंद्रिय असलेला मनुष्य ज्ञान प्राप्त करून घेतो आणि ज्ञान प्राप्त झाल्यावर तो तत्काळ परमशांती पावतो. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की या जगामध्ये ज्ञानासारखी पवित्र अशी इतर कोणतीही वस्तू नाही. ते ज्ञान कर्मयोगाद्वारे योग्यता पावलेला मनुष्य स्वतःच आपल्या अंतःकरणात कालांतरानं प्राप्त करून घेतो. आता या श्लोकात ते सांगतात की असा सिद्ध योगी होण्यासाठी तो मनुष्य कसा असला पाहिजे आणि त्यानं काय केलं पाहिजे. सर्वप्रथम तो श्रद्धाळू असला पाहिजे. जोपर्यंत ज्ञानप्राप्ती होत नाही तोपर्यंत त्याची परमेश्वरावर, धर्मग्रंथावर आणि गुरूंवर श्रद्धा असायला हवी. या सर्वांकडूनच आपल्याला ज्ञान मिळणार आहे याबद्दलची ती श्रद्धा किंवा खात्री. एकदा का ती श्रद्धा असली की मग जे ज्ञान आपल्याकडं नाही ते मिळवण्यासाठीची तत्परता, आतुरता त्यानं दाखवली पाहिजे.
ते आत्मसुख मिळवण्याची एवढी आवड असली पाहिजे की त्यापुढे इंद्रियांना आणि त्यांना भुलवणाऱ्या विषयांबद्दलचं आकर्षण पूर्णपणे नष्ट झालं पाहिजे. सर्व इंद्रियांवर त्यानं ताबा मिळवला पाहिजे. त्याचं संपूर्ण लक्ष बाह्य जगावर न राहता आंतरिक परमसुखाच्या ध्यानी राहिलं पाहिजे. अशा अधिकारी पुरुषाच्या शोधात ते ज्ञान असतं आणि त्यालाच ते प्राप्त होतं. संत ज्ञानेश्वर महाराज याबद्दल सांगतात, ते ज्ञान हृदयी प्रतिष्ठे आणि शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार बहु प्रकटे आत्मबोधाचा. मग जेऊती वास पाहिजे, तेवती शांतीची देखिजे, तेथ अपारा पारू नेणिजे निर्धारिता. म्हणजे ते ज्ञान त्याच्या अंतःकरणात स्थिर होतं आणि त्यापासून मग शांतीचा अंकुर फुटतो. मग आत्मज्ञानाचा विस्तार अतिशय मोठ्या प्रमाणात होतो. असं झाल्यावर ज्या ज्या दिशेकडे तो पाहतो तेथे त्याला शांतीच दिसते आणि त्याच्या ठिकाणची अपार भावना साफ नाहीशी होते. अशा प्रकारे त्याला परमशांती प्राप्त होते. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानं लब्ध्वा परां शांतिं अचिरेणाधिगच्छति. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.